नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पहलगामच्या दोषींना कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा होईल, मधुबनीत मोदी म्हणाले दहशतवाद्यांना मातीत गाडण्याची वेळ आली आहे. दुसरे विमान जम्मू काश्मीरहून मुंबईकडे रवाना, राज्यातील एकशे चौऱ्याऐंशी पर्यटक मुंबईत सुखरूप परतणार, एकनाथ शिंदे यांनी दिला निरोप. पाकिस्तानमध्ये घुसून मारा, मात्र दहशतवाद्यांचा विषय संपवा, रोहित पवारांचा सरकारला पाठिंबा, म्हणाले मदत करणारेही मुस्लिमच होते. मनसेने आयोजित केली जम्मू काश्मीरची सहल, संदीप देशपांडे यांचा पुढाकार, म्हणाले काश्मीर भारताचे, तिथे जायला काय घाबरायचे. आणि रुपाली ठोंबरेंना पाहून सुषमा अंधारे यांना रडू कोसळले, राजकीय मतभेद बाजूला, आधी मैत्री, फुले उधळण्यावरून मात्र नेटकऱ्यांची टीका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून श्री विवेक जॉन्सन यांनी आज पदभार स्वीकारला. श्री जॉन्सन हे दोन हजार अठराच्या बॅचचे सनदी अधिकारी आहेत. येथे बदलून येण्यापूर्वी ते चंद्रपूर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. अभियंता पदवीनंतर ते प्रशासकीय सेवेत दाखल झाले. त्यांनी परिवीक्षाधीन कालावधीत येथील माजलगाव नगर परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर काम केलेले आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी त्यांचे प्रशासनातर्फे स्वागत केले. यावेळी महसूल विभागाचे अधिकारी तहसीलदार नरेंद्र कुलकर्णी तसेच इतरांची उपस्थिती होती. आष्टी तालुक्यातील पर्वतात अनेक वन्यजीव व पशुपक्षी राहतात, परंतु उन्हाळ्यात पाण्याचे नैसर्गिक स्रोत नद्या ओढे आटल्याने वन्यजीवांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होत आहेत. तर पाण्याअभावी अनेक प्रजाती ह्या नष्ट होत आहेत. कडा पिंपरखेड डोंगर परिसरातील तहानलेले पशुपक्षी हे ठिबक पाईपातील थेंबे चाटून तहान भागवताना दिसून आले. या पाईपात कधी पाणी असते तर कधी नसते. या ठिकाणी जीवदया फाउंडेशन कडाच्या टीमने जाऊन पाहणी केल्यानंतर तेथील माळरानावर सिमेंट कॉन्क्रीटचा तब्बल चार हजार लिटर क्षमतेचा पाणवठा तयार करण्यात आला. यासाठी कडा येथील जीवदया फाउंडेशन टीमचे प्राणीमित्र नितीन अळकुटे, शैलेश मिश्रा, अक्षय भंडारी, गणेश पवळ मोरे आदींनी आपले योगदान दिले. या पाणवठ्यात पिंटूभाऊ पटवा यांच्या हस्ते टँकरने पाणी सोडण्यात आले. तर वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सोय करायची असेल तर कडा येथील जीवदया फाउंडेशनशी संपर्क साधावा असे आवाहन प्राणीमित्र नितीन अळकुटे यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा. दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी महालक्ष्मी लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र उमरी शिवार तालुका केज येथे वेश्या व्यवसाय चालत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मधुसूदन घुगे, अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्षाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा वगाडे व त्यांच्या पथकाने आज दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास एक डम्मी ग्राहक व दोन पंचांसह सदर ठिकाणी सापळा रचून छापा टाकला असता महालक्ष्मी कला केंद्राचा मॅनेजर हा दहा महिलांकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करून घेताना आढळून आला. या ठिकाणाहून दहा पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून कला केंद्राचा मॅनेजर मयूर बाबूराव अंधारे यास ताब्यात घेण्यात आले आहे. ए पी I Madhusudan Ghuge यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात महालक्ष्मी लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्राचे मालक सत्वशिला बाबासाहेब अंधारे, राहणार स्वरसंगम कॉलनी बीड, हल्ली मुक्काम सावंतवाडी उमरी, तालुका केज, जिल्हा बीड, कला केंद्र चालवणारे आदित्य सत्वशिला अंधारे आणि कला केंद्राचे मॅनेजर मयूर बाबूराव अंधारे, राहणार उदयनगर धारूर यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Madhusudan Ghuge नियंत्रण कक्ष, ए पी I वर्षा वगाडे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्ष, पोलीस हवालदार बहिरवाळ शिंदे, अविनाश घुंगरड, शुभम घुले, महिला पोलीस शिपाई अर्चना वंजारे, भाग्यश्री खांडेकर यांनी केली. आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेल्या तहसील कर्मचाऱ्याला एका ट्रक चालकाने चिरडल्याने घडलेल्या अपघातात तहसील कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी केज शहरात घडली. भास्कर हजारे असे मयत तहसील कर्मचाऱ्याचे नाव असून ते सकाळी नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते. ते केज शहरातील भवानी चौकातून चालत जात असताना एका ट्रकने त्यांना जोराची धडक दिली आणि चिरडले. या भीषण अपघातामध्ये हजारे यांना गंभीर मार लागला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदरील ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून या घटनेने केज शहरात मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेणारे आणि तसेच डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या मार्गदर्शनाखाली भ्रष्टाचार विरोधात सातत्याने आवाज उठवणारे पाटोदा येथील पत्रकार हमीद खान पठाण यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पाटोदा तालुका अध्यक्षपदी पुणे येथे एका बैठकीत फेरनिवड करण्यात आली असून या निवडीचे पत्र समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री चंद्रकांत उदगुडे पाटील व महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष श्री शांताराम खुडे पत्रकार हमीद पठाण यांना प्रदान करण्यात आले. पठाण यांच्या या निवडीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा.
केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत बीड येथील डॉक्टर सुशील गीते यांनी सहाशे तेविसावा रँक मिळवून उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने त्यांचा शाल, पुष्पहार व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष तथा जिल्हा रुग्णालयाचे अशासकीय सदस्य डॉक्टर संजय तांदळे, लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे, बीड बचाव मंचचे नितीन जायभाय आणि डॉक्टर सुशील गीते यांचे वडील निवृत्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सूर्यकांत गीते यांची उपस्थिती होती. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी निरगुडी येथे श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिर भूमिपूजन सोहळा श्री क्षेत्र संत सावता महाराज संस्थान अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील हबप वसेकर महाराज यांच्या हस्ते आणि आमदार सुरेश धस यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडणार असून यावेळी आमदार योगेश टिळेकर, माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार बाळासाहेब आजबे, महंत हबप रामकृष्ण रंदवे बापू, हबप राधाताई महाराज सानप, हबप शिवाजी महाराज येवले, रामदास महाराज, भगवान महाराज, भक्तिदास महाराज शिंदे, अमृत जोशी महाराज यांच्यासह स्थानिक नेते मंडळी यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच यावेळी गावातील यशस्वी युवा अधिकारी व पोलीस सेवेत नवीन भरती झालेल्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. तरी या प्रसंगी सर्व भाविक व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन युवा नेते हनुमान भैया शेलार व समस्त ग्रामस्थ निरगुडी यांच्या वतीने करण्यात आले आहे. प्राणी हे मानवाचे हितचिंतक, साथीदार आणि शेतीच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त घटक आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आपल्या जबाबदारीची बाब असून दरवर्षी एप्रिल महिन्याच्या शेवटच्या शनिवारी जागतिक पशुवैद्यकीय दिन साजरा केला जातो. यावर्षी हा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार असून यानिमित्त पशुसंवर्धन विभाग पाटोदा यांच्या वतीने पशुवैद्यकीय दवाखाना पाटोदा येथे शनिवारी सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत पाळीव प्राण्यांसाठी श्वानदंश अर्थात अँटी रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून सर्व पशुपालकांनी आपल्या पाळीव प्राण्यांना रेबीज प्रतिबंधक लस द्यावी असे आवाहन पाटोदा पशुसंवर्धन विभागाच्या वतीने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल मोहोळकर यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.